तुम्ही कोणासंग बोलताय?
कोणासोबत?
गॅम्बलर करण्यासंग बोलताय, नीट बोला. आणि जर तुम्हाला गॅम्बलर करण्यासंग बोलत असेल तर गॅम्बलर गोळ्या व्हायचं, कळलं का आधी? यायला हे लोक काय मला इथे खेळून देणार नाही आणि मला मन नाही लागणार, दुसरीकडे जातो. एकाला एका, राजाला राजा, अ छक्के, आ जमलं. या लास्टचे तीन पत्ते राहिल्यात. आयला जुळलं.
ए, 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 ए. अरे काय वरी बघून चल की.
ए पाटिया,
माणसाला त्या परत धडकायला लागला तू.
आज तूच मला येऊन लागलाय.
तू धडकला त्या मोबाईल मध्ये काय आहे लगे एवढं?
अरे लास्टचे दोन पत्ते राहिल्यात, मग मला आहे ना पंचवीस हजार रुपये भेटतील.
हा
हा
चला सर जाऊ दे हो, मला जायचंय.
कुठे झाला पाट्या?
मी गायच्या पाण्यात जायलोय.
गायच्या पाण्यात आलाय.
हो.
बरं हे धर पैसे, आणि कुणाक नको मागू, एक इडा द्या दोन इडा द्या, धर हे पाचशे रुपये आणि बंडलच घेऊन ये गायच्या जा पळ.
पुढं पुढं जाणू आहे.
हा
करण्या पगार बिगार झाला काय तुझा?
अरे असे दहा पगार वाटीन, त्या पगाराचं कुठं सांगतो. हे ऑनलाईन गेम खेळले ना लय पैसे भेटतात.
म्हणजे तू ऑनलाईन गेम खेळायला होय?
हा अरे लय पैसे.
तुझे पैसे असते तू? ए मला जमन कर खेळायला हे?
तू एक मोबाईल आहे का?
नाही ना.
तुला वाचता नाही येते का?
नाही.
अरे तुला काय येते, जा तू पळ, नाही जमणार.
नाही जमणार मला.
आता एकच पत्ता राहिलाय. वा वा, आता तेवढा पत्ता जर झाला ना लय भारी होईल. तुझ्या आईला आईच्या, लागलं पात. वा आले पंचवीस हजार. आता किती झाले अकाउंटला? वा सव्वीस हजार झाले. आता काय करतो, छोटा मोठा राव नाही, डायरेक्ट पंचवीस हजारात लावतो, म्हणजे किती सव्वा लाख रुपये येतात. हा जमलं. वाटा पाट्या येऊ द्या, पटा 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 येऊ द्या.
अय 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 करण्या, बो- बोल लवकर.
ए काय बोल लवकर.
अय अरे माझ्या का बघ मी पिंटू शेट आहे.
हा सर तुझ्या घरचा पिंटू शेट, इथं नको सांगू मला पुदक त्यात.
अय करण्या, अरे तुला कळतंय का तू कोणाशी बोलतोय?
कोणासंग बोलतोय?
पिंटू शेट सोबत बोलतोय. तू डायरेक्ट मला म्हणतो तुला कळतंय का तुला हे कळतंय का?
अरे बोल बाबा बोल, असं तू पिंटू शेट बोल, काय काय मी.
आईला सरपंच तर सरपंच, आता सरपंचाचा गडबीडा फरायला लागलाय मला.
ए ए सरपंचाचा नको पुदक सांगू मला. सरपंच सारखे दहा गडी कामाला ठेवीन आणि त्याच्याबरोबर तुला पण ठेवीन. काय आला माहिती का, फरशी पुसायला.
ए करण्या नीट बोला, आधी सांगतोय तुला, तू लय डोकं तापवलंय माझं.
आई आईला चार पानं जुळलीस.
तुला आहे ना, तुला उलटा करून हाणीन, कळलं का?
<laughs> आय, काय बोलतो मला उलटा करून हाणाय. अरे माय एवढी अवकड आहे का तुझी, मला उलटा करून हाणायला चाललाय.
अ- मा एवढी, अरे तू माझ्या बुटा एवढा बी नाही, तू नीट बोल आधीच सांगतोय तुला.
ए ए अरे हे केवढ्याच आहे तू, हे केवढ्याच आहे?
केवढं तुम्ही दोन हजारचा जॅकेट
अरे बघ आता मी पंचवीस हजाराचं घालून हिंडतो का नाही, चालला माझ्या पुढे तुझी अवकात कराय काय पण.
ला. ए तुझी लायक आहे का मला सांगतो, तुझी लायक आहे का? पंचवीस हजार नाही पंचवीस रुपयाची लायकी घ्यायची आहे का तुझी? अरे सरपंचाच्या गाड्या,
ए ए तुला सांगितलं ना सरपंच नाही मी मी आता करोडपती होणार, करोडपती, कळलं का?
तू लय वाट वाट जर केली ना, तू म्हणतो ना करडपटी करडपटी, डायरेक्ट तुला रोडपटीच करून टाकीन. माझ्या नको नादाला लागू. तुला आईला म्हणलं याला नीट इचरावा, ते माझ्यावर टापरायला लागले.
ए ए कावळ्या शापाने कधी गुरं मरत नाही. तुला काय करायचं असेल जा, डॉक्टर नको खाऊ, कळलं का? आणि तसं पण लेवल मध्ये जायचं, लेवल मध्ये, कळलं का? मी करोडपती आणि तू पण लखोपती.
चल, मला सांगायला ए, चल.
तुला आहे ना, ए, हे बघ तुला आता सांगतो नीट बोल माझ्याशी. मी गावचा होणारा सरपंच आहे. मी जर गावचा सरपंच झालो ना पहिला तुला गावाच्या बाहेर काढीन मी.
अरे तू होऊ दाखव, कळलं का? मग बोल. पळ.
आईला, ए, पण इकडे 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 ए तू एवढा माचकान त्या जीवा करायला लागलाय.
ते ते जागीर राहतोय काय? अरे पण त्या ये बघ, ऑनलाईन गेम खेळतोय आणि पैसे कमीतोय. आताच बघ पंचवीस लावल्या सव्वा लाख रुपये तासात बनवतोय, कळलं का?
ते लाखाचं दीड लाखाचं मला सांगू नको, माझ्या मरणाचा पैसा पडला. आणि एक नीट बोलायचं माझ्याशी, पिंटू शेट म्हणायचं, पिंटू शेट.
ए.
पिंट्या बिंट्या केलं ना उलटा करून मारीन.
ए तू तुझ्या घरात असं शेट बीट माझ्या पुढे जाय, कळलं का? तू माझ्यापेक्षा लेवल मध्ये लेवल मध्ये बारीक आहे. वय बाजू चल.
तू तर तुम तू थांब नाही तुला ना एक एक करून घोडा लावला ना तू आता सरपंचाला पण घोडा लावला ना तर नावाचा पिंटू शेट नाही.
जा पळ, जा पळ. चल. बहिणी
काय भाऊजी?
गलास भर पाण्या लाव.
पाणी केळी खाता का?
नको खेळ नको.
बरं थांबा, पाणी आणते.
अच्छा अच्छा आईला आता एक पत्ता गोळ करतोय काय? अच्छा हा, जमलं. वा. ओके.
काय करताय हो भाऊजी?
अहो वहिनी ऑनलाईन गेम खेळतोय. या बघा आत्ताच पंचवीस हजार लागले आणि आता सव्वा लाख रुपये भेटणार मला.
बघू. अयो हो भाऊजी, हे काय चांगलं नसतंय, लय पैसे जातात जणू त्याच्यात. चांगला नाद नाही हा, करू नका ते तसलं काय.
अयो त्याच्या आईला.
हो काय झालं भाऊजी, बरे ना?
अहो वहिनी पंचवीस हजार रुपये हारलो मी.
अरे देवा, बघा आत्ताच म्हटलं तुम्ही चांगला नाद नाही, पैसे जातात त्याच्यात आणि गेले पैसे.
जाऊ दे पंचवीस हजार रुपये, पण मी असा तसा खचणार नाही. माझ्या का हजार रुपये, ते हजार रुपये लावतो आणि दहा हजार रुपये जिंकवतो.
अहो भाऊजी नुकसान व्हायला लागले, कशाला पैसे घालताय त्यात?
वहिनी नका टेन्शन घेऊ तुम्ही, मी करतो बरोबर आता बघा.
ते करू नका काही, धरा पाणी प्या.
पण नको आता मला, आता एवढं जाऊ खेळू द्या. जाऊ का
अहो भाऊजी ऐका माझं, ऐका.
ठीक आहे, चालतंय, ओके.
सरपंच?
काय करण?
अं, दहा हजार रुपये पाहिजे.
दहा हजार पाहिजे?
हा.
अरे तुला करण कालच पगार दिलाय तुझा.
अहो तुम्ही केलाय पगार, पण ते पैसे कधी पाठवल्यात? आता मला आहे ना एकाच घेतल्यात उसनं, त्याला द्यायचे. दहा हजार रुपये द्या ना मला.
अरे काय गरज आहे का उसनं पासनं करायची? हा,
लागत होतं जरा, काम होतं महत्वाचं.
महत्वाचं काम आहे.
हा.
बरं ठीक आहे, आता नाही पैसे माझ्याकडे, संध्याकाळी देतो तुला.
अहो द्या ना आता, त्याला द्यायची ते वाट बघते.
तुला म्हणलं ना संध्याकाळी देतो म्हणून. आणि एक काम कर ना, हे कसले आडगळ पडली इथं बघ बरं. हा, तिकडे गोडाऊन मध्ये नेऊन टाकायची तर इथंच टाकलंय सगळं. जनावर बांधतो इथं आपण.
हा, पैसे द्यायच्या नावाने शिमगा, हे काम सांग ते काम सांग, नुसते कामच सांगा.
तो आहे का आता? हा, मग काम कोणी करायचं मग?
ए तुषार पण ऐक ना, अं, पन्नास हजार रुपये दे ना मला.
काय रे? पन्नास हजार एवढं काय आलं रे?
लागतात ना का, दे ना.
हे बघ, कशाला लागा ते सांग तर मी देईन, नाही तर नाही द्यायचो.
अरे काय झालं माहिती का? ओके ऑनलाईन गेम खेळत होतो, त्याच्यात पन्नास हजार रुपये हरलोय मी, आता ते भरायचेत मला.
हा, एवढं पन्नास हजार रुपये हारला तू?
हा.
काय माणूस आहे तू.
बरं दे ना असले तर पन्नास हजार रुपये.
ए, पाच पन्नास लागत असेल तर हे बघ आत्ता देतो तुला. एवढं पन्नास हजार काय माया मायाक
अरे मला पन्नास हजार रुपये लागतात, पाच पन्नास रुपये नाही लागत लागा राव. दे ना असले तर.
नाही माया का तेवढेच आहे मग.
नाही का? बरं चालतंय.
आयला गुळांना पेंड आणायची, पण ऐन टायमाला पिकअपचे ड्रायव्हर गायब होता. जेवाय गेले काय ड्रायव्हर बहुतेक.
हो पिंटू शेट, माझा ऐका ना, पन्नास हजार रुपये द्या ना मला, लय गरज आहे. उसने द्या ना पन्नास हजार.
उसने पन्नास हजार?
हा.
अरे तू तुला काय एवढा करोडपती माणूस आहे, हा? तू पंचवीस हजारचा कोट घेणार आहे, तुला काय पैशाची गरज लागते तवा?
अहो जाऊ दे ना आता, ते द्या ना पन्नास हजार रुपये उसने.
ए नाही माय का नाही पैसे.
अहो द्या की हो पिंटू शेट, द्या ना राव, पाय पडतो तुमच्या, द्या ना, लय गरज आहे आता.
ए उठ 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 उठ, पाय बिया पडू नको, तसलं काय करू नको.
अहो द्या की.
म- सांगितलं ना, अरे बाबा गरीब माणूस आहे, माया खायला पैसे नाही, मग अन्नाला मागे मी माया पण पन्नास हजार मागवतो का तू?
अहो पिंटू शेट, ते ऑनलाईन गेम खेळून आहे ना, मी पन्नास हजार रुपये हारलोय, ते भरायचे, द्या ना, मी देतो ना तुमचे परत.
होय, ऑनलाईन गेम खेळून पन्नास हजार हारला होय?
हा. हा.
आणि मागाशी लय टेक करीत होता रे माझ्या, हा पिंटू शेटला डायरेक्ट पिंट्या म्हणत होता. आता आलं का अवकाधीवर तुझ्या? हा पंचवीस हजारचा कोट घालणार म्हण, आणि मग ह्याव करणार आणि त्याव करणार आणि करोडपती, आणि कुठे करोडपती झाला का रोडपती? दाखव तू एक. आणि तुला माया याची काय गरज आहे? त्या सरपंचाला पैसे माग ना, एवढा आहे ना मोठा तो दानशूर व्यक्ती.
ओ पिंटू शेट, मी काय म्हणतो ऐका ना, ते सरपंच नाही देत, मी तुमच्या इथं कामाला राहतो, पण मला पन्नास हजार रुपये द्या राव.
ए चल, मला तसली कामाची गरज नाही, तू माणसं नाही लागत मला कामाला. आता पळ तू तू तिकडे काय करायचं ते कर.
अहो द्या ना पन्नास हजार रुपये द्या ना, द्या ना राव.
मी तुला एक कवडी देणार नाही, तुझ्या सरपंचाकडे जा आणि तिकडून पैसे माग. निघ निघ. आला लगेच तोंड काढून घरी ये, ये, ये घरी. मागाशी लय बोलला मला रे.
ए करण्या, अरे गॅम्बलर करण्या कुठं चालला?
कशाचा गॅम्बलर करण्या, पन्नास हजार रुपये कर्ज झाले माझ्या golu dada राव.
कस काय आणि एवढा का रडतोय तू?
अहो ते ऑनलाईन गेम खेळून पैसे कमणार होतो ना, त्याच्यात पन्नास हजार रुपये कर्ज झाले.
हा.
आणि एका माणसाचा फोन आलता, ते मला पन्नास हजार रुपये देणार तुला गायबच करीन.
मग आता काय करणार तू?
आता काय करणार, हे बघा हे औषध आणलंय, औषध पिणार आणि मरून जाणार.
अरे ए करण्या, अरे औषध च्यायला या करण्याच्या. सरपंच, हो सरपंच, थांबा की राव.
काय रे?
अहो ते करण्या औषध प्यायला चाललाय.
हा हा, मग पिऊ दे की मग, आजारी असेल त्यो.
अहो तसलं औषध नाही, मरायचं औषध.
मग ए मारायचं औषध, आणि तो का मारायचं औषध पितोय?
तुम- तुम्ही चला राव, आधी तुम्हाला वाटत सांगतो सगळं, पहिले तुम्ही चला.
चल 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 चल. ए अरे
ओ सरपंच सोडा मला,
ए थांब.
अरे काय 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 करतोय तू?
मला मारायचे, सोडा तुम्ही.
अरे पण का का मारायचे तुला?
अहो माझ्यावर कर्ज झाले, सोडा मला,
अरे थांब तू, थांब थांब एक मिनिट थांब, करण थांब. औषध बाटली बाटली सोड, बाटली सोड, बाटली सोड.
कम.
हा हा काय झालं तुझ्या?
कर्ज झाले माझ्यावर ऑनलाईन गेम खेळून.
कस काय? हा ते मला कळलं सगळं, गोळ्याने सांगितलं मला तू काय काय झालं, कोणाचा फोन आला तुला, काय झालं. तू मला सांग, पहिल्यांदा खेळत होता तुला पैसे येत होते तेव्हा लय तुला आनंद झालता ना?
हा.
हा आणि आता कर्ज झाल्यावर दुःख झालं, लगेच मारायचे मला औषध पिऊन. तुझा जीव एवढा वर आलाय का?
होय? हा,
अहो नाही सरपंच, पण त्या लोकांनी फोन करून मला पन्नास हजार रुपये मागितल्यात, नाही तर गायब करून म्हणल्यात.
अरे मग बरोबर आहे ना त्यांचं, ती अशीच करतात माहिती आहे का. खेळल्यानंतर कर्ज झाल्यानंतर एक तर पैसे मागत्यात, नाही तर व्याज लावतात त्याला, काही करतात, मारहाण करतात. पण तुम्हाला कळलं पाहिजे ना खेळायचं का नाही खेळायचं, कसं काय करायचं.
हा.
पहिल्यांदा सुरुवातीला तुला पैसे भेटले त्या टायमाला लय आनंद वाटला, मी लय ब- जग जिंकल्यासारखं झालं. आणि हारल्यानंतर मग आता मेल्यानंतर तुझ्या आईबापाला तू एकटाच आहे ना, त्यांच्याकडे कोणी बघायचं?
हा.
अरे हा जन्म एकदाच आहे, असं मग पळकुट्याने नाही पळायचं. किती पैसे तुझ्याकडे तुला भरायचे ते?
पन्नास हजार रुपये.
पन्नास हजार आहे ना, मी भरतो ते पन्नास हजार.
हा.
पण मरू बिरू नको, असा विचार करू नको मारायचा, कळलं का?
भरता होय तुम्ही?
हा
भरते न सरपंच, तू का काळजी करतोय?
हा, सांगायचं तरी मला ना असं असं झालंय म्हणून.
मग
अहो सरपंच, ते ऑनलाईन गेम मध्ये मला आधी पैसे भेटायला लागलं, मग मला त्याचं लालच व्हायला लागली, म्हणलं अजून कमवू अजून कमवू, आणि गपक्यात गेलं आणि ते पन्नास हजार रुपयाला बांबू लागला.
हा, अरे मग हे असंच होत असतंय. आता तरी शहाणा हो. कुठे मोबाईल तो तो
ते काय?
याच्यातून खेळत होता ना, खेळणार का आता परत?
हा. नाही नाही, आता नाही खेळणार.
हा,
आता पाच दहा हजार रुपये कमावणार, त्याच्यातच सुख मानणार, लाखाची अपेक्षा नाही ठेवणार आता मी.
हे मोबाईलच ना फेकून देतो, नाही तर कुठेतरी ब- ब- लांब टाकून देतो. दे इकडे ते बोचन.
चालतंय चालतंय.
आणि परत हे असला विचार करू नको मारायचा बिरायचा.
बरं चालतंय.
हा,
जा आपले काम बिम बघ काय असतील ते.
आणि रडू नको, कळलं ना?
हं? हा.
चालतंय, जा.